जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Samarth Career Academy च्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, कमसे कम जवळपास एक महिना झाला असेल, 15-20 दिवसाच्या जास्तच एक महिना झाला असेल की मी कुठल्याच विद्यार्थ्यांसोबत जोडू शकलो नव्हतो, कारण मला एक थोडं अर्जंट काम होतं. आणि त्यामध्ये कसं आहे, कुठल्याही गोष्टीच्या विषयावर बोलायला म्हणजे एक मेंटली माणूस प्रेझेंट पाहिजे आणि तो विषय, त्या विषयापासून मी थोडा दूर होतो, त्यामुळे मी तुम्हाला कुठल्याच प्रकारे भेटू शकलो नाही किंवा कॅमेऱ्याच्या समोर येऊ शकलो नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ऍक्च्युली सर कशाबद्दल बोलणार आहेत म्हणून. तर हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आणि तुमचे सर्व कन्फ्युजन दूर करणारा ठरणार आहे. त्याबद्दल चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. राणी राऊत जय हिंद, भरपूर दिवसानंतर नाव दिसलं. नमस्कार हर्षल, नमस्कार आणि गुड इव्हिनिंग नितीन, हाय. बघा सर्वांना जय हिंद, सर्वांना गुड इव्हिनिंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण एक दुसऱ्या समोर येत आहे. काही गोष्टी मला त्या खटकल्या, त्यामुळे मला असं वाटलं की नाही की आपण आलोच पाहिजे. विषय असा की राहिला विषय, भरपूर विद्यार्थी कन्फ्युजन वाढत आहेत आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट वाढत आहेत. रमन जय हिंद, साहिल सर नमस्कार, नमस्कार साहिल. बघा सर्वांना नमस्कार, सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय. ओके, बघा 32 विद्यार्थी आपल्याला जोडलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय मला माहित आहे की बघा की तुम्ही रनिंग करू करू पाक थकलेले आहात, 100% तुमच्या ठिकाणी मी पण असतो, तर <clears throat> मी पण याच लेवलला विचार केला असता. बघा सर्वांना रिप्लाय देणं गरजेचं नाही. माझ्यातर्फे <laughs> माझं स्पेलिंग मिस्टेक होती. ओके, अच्छा, आणि स्टॅम्प पाहून घेतला आहे, काही प्रॉब्लेम तर नाही ना? बघा काही तुम्हाला पर्सनल इश्यू तुम्ही मला पर्सनल मेसेज करा. या सर्वांच्या प्रत्येक टॉपिकवर मी या कॅमेऱ्याच्या समोर बोलू शकत नाही, आपल्याला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर विद्यार्थ्यांना असं वाटतं की सरांनी ज्या विद्यार्थ्यांनी मेसेज केला त्याच्यावरच सर बोलत आहे म्हणून, तर बिलकुल बरोबर. पाय गेले प्रज्वल, बिलकुल याच विषयावर मी बोलणार आहे. बघा आतापर्यंत मला ज्या विद्यार्थ्यांनी, तुम्हाला माहिती आहे की मी एका दुसऱ्या महत्त्वाच्या विषयामध्ये एक बिझी होतो, त्यामुळे मी तुमच्यासोबत बोलू शकलो नाही. तर त्या टायमामध्ये मला भरपूर मेसेज आले, कॉल सुद्धा आले. आणि एक महत्त्वाचा विषय असा आहे की बघा मी सर्वच विषय घेणार आहे, परंतु एक महत्त्वाचा विषय मी सांगणार आहे की प्रत्येक <laughs> पूर्ण लंब झालो सर, धावतो <laughs> लंब होऊ नका, थांबा, ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज <clears throat> सर्वांच्या समोर आला तर मला खूप चांगलं वाटत आहे की चला बाबा भरपूर दिवसांनी. बघा मला मेन विषयावर येतो तुम्ही, प्रत्येकाला मी रिप्लाय करेन नंतर. बघा मी प्रत्येक कॅमेरा व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत असतो की हा माझा मोबाईल नंबर आहे, सो अँड सो माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही मला सकाळी 9 ते संध्याकाळी मला कॉल करा, मी तुम्हाला पक्का रिप्लाय करून. जर तुम्ही मला रिप्लाय मी तुम्हाला नाही दिला तर रिसीव्ह करू शकलो नाही तर मी नंतर मला जसा वेळ सापडला <clears throat> पायल प्लीज, मी प्रत्येकाला रिप्लाय देईल, मला थोडं बोलू द्या. मेन विषयावर की जो विषय झाला, तर मी तुम्हाला हे सांगितलं होतं की बघा की मी तुम्हाला रिप्लाय करेन, परंतु बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला विषय मी काही कसं असतं माहिती आहे का, मी एक पारिवारिक माणूस आहे, मला छोटे छोटे मुलं आहेत, प्रत्येकाचा मोबाईल म्हणजे मी तुम्हाला जरी सांगितलं मी काही कॉल सेंटर नाही आहे की प्रत्येकाचा फोन मी उचलू शकणार. तुमचा फोन आला मी उचलवायची कोशिश करणार, जर माझ्याकडं बिलकुल संतोष, आपण महत्वाच्या विषयावर बोलूया, माझ्याकडे वेळ जर असला तर मी रिसिव्ह करन, माझ्याकडे वेळ जर नसला तर मी नंतर तुम्हाला कॉल बॅक करन, हा विषय आहे ना. परंतु मी काही कुठला कोणाचा बांधलेला माणूस नाही आहे की तुमचा कॉल आला. बघा आज एका माणसासोबत माझं बोलणं झालं म्हणून मी तुम्हाला पहिले या विषयावर बोलत आहे, तुमचा डाऊट क्लिअर करत आहे की प्रत्येकाचा कॉल आला की बा अधिकारानं तो तुमचा उचललाच पाहिजे. मी काही कोणासोबत अग्रीमेंट केलेलं नाही आहे. पहिला विषय ऐकून घ्या. मी तुम्हाला 100% सांगेन की बा तुमचा कॉल आला मी रिसिव्ह करन, जर मला वेळ नाही मिळाला तर मी त्याचा कॉल बॅक करन, परंतु जर कोणी असं अधिकाऱ्याची भाषा जर वापरत असेल तर हे तुमचं चुकीचं आहे, हे तुमची गलतफहमी आहे. मला वेळ भेटला तर मी तुम्हाला सांगन आणि मला जे माहिती असेल ते मी सांगन, मला जे माहिती नाही तर मी सांगू शकणार नाही. त्यामुळे त्यांना राग आला, त्यांनी खूप मोठा मेसेज टाकला होता की बा की सर तुम्ही माझ्यासोबत ठीक बोलले नाही. बघा आता तो विषय काय झाला, एका मुलीचे वडील होते, <clears throat> त्यांनी मला कॉल केला. बघा मला छोटे छोटे मुलं आहेत, घरात गोंधळ वगैरे खूप चालते, कधी कधी माणूस स्ट्रेसमध्ये असते, तर प्रत्येक फोन रिसिव्ह करू शकत नाही. तर मी तो फोन उचलला, तर सांगितलं बा मी फलाना ढमका असाच आहे का विद्यार्थिनी वडील बोलतो. तर म्हटलं ठीक आहे, माझ्या मुलीला 54 मार्क्स आहेत, ते क्वालिफाय होणार का नाही? म्हटलं ठीक आहे, किती टायमिंग येत आहे? तर बोलले 25 मिनिटामध्ये. आता मी एवढा गर्भामध्ये होतो की मी त्यांना सविस्तर बोलू शकत नव्हतो. मी त्यांना सांगितलं की ठीक आहे तुम्ही फोन ठेवा. तुम्ही विचार करा, ज्या विद्यार्थ्यांना 54 मार्क्स आहे आणि 54 मार्क्स वाले आहे तर ठीक आहे तुम्हाला घेणार, आणि तुमचं ग्राउंड 25 मिनिटामध्ये, तुम्ही कॅल्क्युलेशन करा की तुम्ही म्हणजे तुम्हाला किती मार्क्स येत आहेत, तर तुमचं होऊ शकणार का? तुम्हाला तुम्ही स्वतः पण प्रश्न विचारायला पाहिजे ना. तर त्यांना तो एवढा विषय वाईट वाटला. जर कसं आहे, जर त्या मुलीचे वडील तर माझ्यापेक्षा वयस्करच असतील, जर त्यांना माझा तो उद्देश नव्हता तर त्यांना वाईट वाटलं असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. परंतु मी त्यांना हे सांगू इच्छितो की मी कोणाचा बांधलेला नाहीये, मी अग्रीमेंट नाही केलेलं की कोणाचा फोन आला की तो फोन मी पक्का रिसिव्ह करा, हे कॉल सेंटर नाही आहे. आलं लक्षात? हा एक महत्वाचा विषय. परंतु आता आपण मेन विषयावर येऊया 9 तारखेच्या. तर त्यामुळे हा डोक्यातून डाऊट दूर करा तुम्ही बघ की एक माझ्यावर असं प्रेशर की नाही बघ की त्यांनी फोन का नाही उचलला, मला वेळ मिळाला तर मी नक्कीच उचलणार, वेळ नाही मिळाला तर मी कॉल बॅक करेन. आलं लक्षात? परंतु असं बिलकुल असं अग्रीमेंट नाही केलं की नाही बघ की नाही नाही एक अधिकार, हे तुमचं चुकीचं आहे. बघा आता तुम्ही विषय मेन विषयावर आहे, तुम्ही निगेटिव्ह पडलेले आहात. तर काही विद्यार्थ्यांचा एक क्वेश्चन असा आला की सर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो किंवा 54 वाल्यांना घेतील का? 100% हा विषय डोक्यातून काढून टाका. 54 वाल्यांच्या नंतरचे सर्व मुलं ग्राउंडला बोलवले जातील, हा पहिला विषय. <clears throat> त्यानंतर तुम्हाला तुमचं फिजिकल किती आहे हे तुम्हाला माहित आहे.
आलं लक्षात? एक हा पहिला विषय. त्यानंतर अधिक सांगतो मी तुम्हाला की सर मग आता ते हा विषय क्लिअर होईल का, तो विषय क्लिअर होईल का? हे सर्व विषय 9 तारखेला क्लिअर होतील. आलं लक्षात? आणि 9 तारखेला आपल्याला समजून जाईल की आपलं ग्राउंड कधी आहे. आलं लक्षात? जानेवारीच्या लास्टला जर 1-2 दिवस, कोर्टाचं कसं असतं माहिती आहे का, की जे जे डिपेंड करते की जर ज्या दिवशी हेअरिंग झाली आणि जर आपल्याला ऑर्डर निघायची म्हटलं तर 1-2 दिवस लेट होते. जर बाय चान्स 1-2 दिवस लेट जर झालं तर मग आपलं ग्राउंड फेब्रुवारीच्या पहिले येऊ शकते ना. तरी तुम्ही डगमगून जाऊ नका. माझं मेन सांगण्याचा, प्लीज मला कॉल करू नका. चालूमध्ये मला भरपूर मला कॉल करत आहे. कसा मी जर तुला फोन उचलला बघा, हॅलो, मी फोन उचलू शकत नाही मित्रांनो. फोन उचलला तर हा परत घोर झाला बघा, मी टच केला, तुम्हाला कॉल करू नका. तर माझा मेन विषयाचा ना बघा इकडे तिकडे भटकून जाते, मला प्लीज कॉल करू नका, सर्वांना विनंती आहे, नंतर कॉल करा. पहिला विषय तो राहिला विषय तुमचे छोटे मोठे कारण कसं असतं माहिती आहे का, कोर्टामध्ये जो विषय जाते तर सर्व शेड्यूलनुसार ते फाईल जात असते. आणि राहिला विषय 100% सर्व युथ जे जनरेशनचा विषय आहे, तुमच्यासोबत 16 अशाच पोस्ट आहेत, तर सर्वांचा विषय पेंडिंग आहे. तर त्यांनी 9 तारीख दिली आहे, 9 म्हणजे 7 तारखेला हेअरिंग झालं, 7 तारखेचं जे हेअरिंग आहे विद्यार्थ्यांच्या बाजूला झालं होतं, 9 तारीख दिली, 9 तारखेला 100% सर्व विषय क्लिअर होतील. आणि जर 9 तारखेला झालं 1-2 दिवस ऑर्डर जे जो डिपेंड करते, 1-2 दिवस ऑर्डर समोर जाऊ शकते 10 किंवा 11ला, परंतु 99% 9 हे 9 तारखेला 9 तारखेला क्लिअर होईल, त्यामुळे डगमगून जाऊ नका. आणि आता सध्याची पोझिशन सांगतो मी तुम्हाला काय आहे. आता तेव्हापासून काही काही विद्यार्थ्यांचं निगेटिव्ह मन झालं, परंतु काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड चालू आहे, थोडं अलग प्रकारे चालू आहे. तर मी भरपूर विद्यार्थ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, आलं लक्षात? मी भरपूर विद्यार्थ्यांच्या, प्रज्वल बरोबर आहे तुमचं, पण कसं माहिती आहे काय, भरपूर विद्यार्थी मेसेज येतात, मी प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो की तुमच्या प्रत्येक मेसेजचा रिप्लाय मी नंतर देईन, महत्वाच्या मला विषयावर बोलू द्या. 9 तारखेला बघा माझं थोडं लक्ष भटकून जाते हे असं काही वाचलं तर ठीक आहे, काही हरकत नाही. 9 तारखे राहिला 9 तारखेचा विषय, 9 तारखेला जर आपल्याला ऑर्डर भेटली आणि आपले 16 पोस्टचा विषय तो सर्व विषय क्लिअर झाला की आपलं जानेवारीच्या लास्टला किंवा फेब्रुवारीच्या फर्स्टला आपलं फिजिकल होणार. राहिला विषय आचारसंहितेचा, आचारसंहिता लागल्यानंतर काही खरं नाही. समोर येणाऱ्या इलेक्शनच्या चा दृष्टिकोन नजर म्हणजे समोर ठेवून सर्व गोष्टीचा अभ्यास आहे त्या लोकांना की हे समोर इलेक्शन बी आहे ते पण जिंकायचं आहे, विद्यार्थ्यांना खुश पण करायचं आहे. त्यामुळे सर्व जे नजर आहे आज वनरक्षकवर सगळ्यात जास्त फॅन माझे वनरक्षकचे आहे, वनरक्षकवर पूर्ण लक्ष आहे, वनरक्षकच्या विद्यार्थ्यांना खुश करण्यासाठी तो तोफा येणार आहे, त्यामुळे तुमचं ग्राउंड कॅन्सल वगैरे होणार नाही. भरपूर विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असा डाऊट आहे की बघ ते आचारसंहिता लागेल मग ते कॅन्सल होईल का. जय श्रीराम.
कॅन्सल होणार नाही. त्यामुळे ग्राउंड तुम्ही बंद करू नका. मेन मेन विषय तुम्ही लक्षात ठेवा. 54 वाल्यांना क्वालिफाय करणार आहे. मग आता काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज येतात, मग कितीपर्यंत कट ऑफ लागेल, कट ऑफ वाढायची शक्यता आहे. तुम्हाला अधिक एक गोष्ट सांगू मी, कट ऑफ वाढायची शक्यता नाही, कट ऑफ कमी घसरायची शक्यता आहे. कारण विद्यार्थ्यांचे टायमिंग घसरून गेले ना, विद्यार्थ्यांचे टायमिंग घसरून गेले. आजचं टायमिंग बघा तुम्ही, ज्या विद्यार्थ्यांचं 19 मिनिटं येतं त्यांचं 20 येत आहे आणि ज्यांचं 23 येतं त्यांचं 24 येत आहे. <clears throat> जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे टायमिंग 21 पासून 23 पर्यंत आहे. मग बाकी तुमचं टायमिंग बघा तुम्ही, आलं लक्षात. आर्मी न्यू भरती हे 10 फेब्रुवारी पासून फॉर्म भरणं चालू होत आहे. आलं लक्षात, शॉर्टमध्ये सांगितलं मी तुम्हाला. परंतु तुम्ही डगमगून जाऊ नका. मला मेन विषयावर ह्या बोलायचं आहे. मेरिट किती लागेल, माझा जो अंदाज आहे वैयक्तिक अंदाज 150 आहे, परंतु त्यापेक्षा थोडेफार 2-4 मार्क कमी होऊ शकतात, कारण विद्यार्थ्यांचं फिजिकल कमजोर झालेलं आहे. आपण राऊंड फिगर अभ्यास केला तर विद्यार्थ्यांचं फिजिकल डगमगून गेलेलं आहे. का विद्यार्थ्यांचे मनोबल डाऊन झाले, त्यांनी ग्राउंड सोडून दिलं का, त्यांचं काय झालं, त्यांचे पाय जाम झाले, ते मला माहित नाही. आलं लक्षात. हो, तुम्ही एक टाइम चालू करा ग्राउंड, जास्त तुम्ही टेन्शन, सर मार्च मध्ये ग्राउंड होईल सकते, मग तेवढं लवकर ग्राउंड करून काय फायदा. <coughs> बघा, आखरी तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही तुमच्यावर कोणाचंही प्रेशर नाही आहे. आलं लक्षात. समोरच्यांचं कसं आहे, आमच्यासारख्यांचं सांगणं काम आहे ऍज you like, तुमच्यावर डिपेंड करते तुम्हाला काय करायचं काही नाही. आमचं सांगणं आहे काम की बा आता ते तुम्ही मार्च मध्ये सांगितलं, एखादा मेसेज मे मध्ये करून त्याला कोण काय करू शकते. कसं असतं सध्या प्रेझेंट, सध्या याच्या प्रेझेंट काळामध्ये काय सिच्युएशन आहे त्याच्यावर आपण बोलतो ना. आपण काय कोर्टमध्ये जेस थोडी बसलो, समोरच्यांचं काय करतो त्याच्या हिशोबाने बोलत असतो. हा, आता तुम्ही जानेवारी पण सोडलं, फेब्रुवारी सोडलं, मार्च काढलं, एखादा मे मध्ये, आखरी तुम्हाला तो अधिकार आहे की बा काय करायचं आणि काय नाही. आलं लक्षात. तर बाकी तुमच्यावर डिपेंड करते. माझ्यासारखा फक्त सांगू सजेस्ट करू शकते. बाकी तुम्ही ग्राउंड चालू पण केलं आणि बंद बी केलं <clears throat> तर बाकी हे तुमच्या लाईफचा विषय आहे. माझं एकच सजेस्ट करणं काम आहे, तुम्ही ऐका ना काय ऐकू, की तुम्ही ग्राउंड बंद करू नका. आलं लक्षात. तुम्ही ग्राउंड बंद करू नका, ग्राउंड चालू ठेवा. जर 2 टाइम करा, 1 टाइम करा, परंतु मन लावून करा. <clears throat> काही काही लोकांचं त्यांना एक टाइम सांगितलं, एक टाइमच्या चक्करमध्ये कानाले हेडफोन, हातात मोबाईल, 4-5 मैत्रिणीसोबत, आज मी सकाळचा विषय हा, 4-5 मैत्रिणीसोबत <clears throat> हा हा ही ही आणि बस धिंगाणा धिंगाणा, कशाचा प्रॅक्टिस आणि कशाचं तुमचं टायमिंग. मी विचारलं त्यांना की ताई तुमचं वनरक्षकासाठी करताय, म्हणे हो. मग काय येतं टायमिंग, काका अजून टायमिंगच काढलं नाही. मग टायमिंग कधी काढता, लिस्ट लागल्यानंतर? तसा टायमिंग नाही. जर तुम्ही रिअल करत असाल 160 सेफ झोन आहे, बिलकुल सेफ स्कोर आहे. हा लक्षात. टाइमपास करू नका. एक टाइम तुम्ही ग्राउंड चालू ठेवा आणि डगमगून जाऊ नका. मला मेन मेन मुद्द्यावर हे बोलायचं होतं की कोणी काही विचार, सर ते 9 तारखेला होईनच का, आणि झालं नाही तर मला 9 तारखेला 99% क्लिअर होईल, नाही झालं तर 10-11 होईल.
का माझ्या हातातला आहे का? मी चार चौघांना किंवा सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात चांगल्या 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 पोस्टवाल्या वकिलांना विचारून मी तुम्हाला सजेशन देत असतो. आलं लक्षात? आमचा एक वैयक्तिक गेज आहे. सर, महिलांचा कट ऑफ किती लागेल? 140 पर्यंत चांगला, 140, काही टेन्शन घेऊ नका. आलं लक्षात? तर मेन माझं सांगण्याचं तात्पर्य हे होतं, पहिला विषय की सकाळी एका माणसानं माझं डोकं खराब केलं. राहिला मी कोणाचा बांधलेला माणूस नाहीये. मी तुम्हाला पहिले सांगितलं की बघ, जर माझं आबडधोबड बोलणं आहे, जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर माझा व्हिडिओ बघा, नाही तर बघू नका, जबरदस्ती नाही. आलं लक्षात? जर तुम्हाला चांगलं वाटत नाही तर तुम्ही मेसेज टाकायला तुमचा टाइम वेस्ट कशाला करता? तुम्ही साईडला होऊन जा. जर ज्या व्हिडिओ पाहून जर एखादा विद्यार्थी ऍक्टिव्ह होत असेल, जर त्याचा फायदा होत असेल, तर तेव्हा माझ्यासाठी भरपूर आहे ना. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, डगमगून जाऊ नका. भरपूर दिवसांनंतर मी कॅमेराच्या समोर आला, मला वेळ नव्हता. तुम्हाला माहिती वेळ असला तर मी कुठलं पण माहिती असली की तुमच्यापर्यंत पोहोचवतो, त्यामध्ये काही विषय नाही. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला विषय असा <clears throat> की तुमचं 9 तारखेला सर्व विषय क्लिअर होईल, हा पहिला विषय. राहिला विषय 54 वाल्यांना सगळ्यांना चान्स मिळत आहे, हा दुसरा विषय. तिसरा विषय की नॉर्मलायझेशन होणार का? हो, नॉर्मलायझेशन होईनच, सर्व विषय क्लिअर होतील. आलं लक्षात? त्याच्यामध्ये एवढा काही फरक पडत नाही 2-4 मार्काचा. तिसरा विषय, मी कोणाचा बांधलेला नाही, माझ्यावर जबरदस्ती करू नका की कॉल तुम्ही उचललाच नाही, मार्गदर्शन केलं नाही. मला वेळ भेटला मी नक्कीच प्रॉब्लेम. ग्राउंड चालू ठेवा, कुणाचं बाकी तुमच्यावर डिपेंड करते. आलं लक्षात? ग्राउंड चालू ठेवा, वन टाइम चालू ठेवा. तुमचं जसं तुम्हाला सपोर्ट शरीर करते, परंतु हारून जाऊ नका. तुम्ही मेहनत केली आहे तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना आज मला ज्या विद्यार्थ्यांनी कॉल केले होते, ज्या विद्यार्थ्यांना 90 गुण आहेत आणि 18 मिनिटात त्यांचं टायमिंग आहे, तर 18 10 18 20, तुम्ही 100% कट ऑफ लिस्टमध्ये तुमचं नाव असेल, त्यामध्ये काही डाऊट नाही. आलं लक्षात? 100% नाही <laughs> तसं नाही. बघा, आपल्याकडे प्रत्येकच प्रकारचे विद्यार्थी असतात, विद्यार्थी हा विद्यार्थी असतो. आलं लक्षात? नंतर बाकी प्रत्येकाची विचारक्षमता वेगवेगळी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मेन मेन विषय सांगितले, तुम्ही बार बार कोणाला कॉल बी करू नका, जास्त विद्यार्थ्यांपर्यंत डिस्कस बी करू नका. परंतु प्रॅक्टिस जे तुम्ही प्रॅक्टिसचा ढाचा जो चेंज केला त्यामुळे भरपूर म्हणजे 99% विद्यार्थ्यांना नुकसान सध्या झालेलं आहे. तुमची प्रॅक्टिस करायची जी पद्धत आहे चेंज झालेली आहे. मी भरपूर वेळ सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत आहे. जो तुमचा पहिला फोकस होता, तो फोकस कमी झालेला आहे. फक्त मेहरबानी करून याच्यावर तुम्ही लक्ष द्या. ज्या विद्यार्थ्यांना पेपरमध्ये मार्क्स कमी आहे त्या विद्यार्थ्यांनी अधिक जोर लावा, या संधी तुम्ही फायदा उचला. काही काही विद्यार्थ्यांनी असं म्हटलं बघ की ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आहे अशा विद्यार्थ्यांना तुम्ही सरळ बोलत नाही. मी सगळ्या सोबतच सरळ बोलतो, माझं बोलणंच तसं आहे. हा, तर अशा गोष्टी काही विद्यार्थी डगमगून गेले तर जे बिचारे कमी मार्क्स आहे तर त्यांनी फायदा उचला. तुम्ही जोरानं प्रॅक्टिस करा आणि जे प्रॅक्टिसवाले आहेत त्यांचा ढाचा खराब झालेला आहे की जे आता टाइमपास करतात, मोबाईल ऐकतात किंवा ग्राउंडवर गेल्यानंतर क्रिकेट खेळत बसतात, नॉर्मलच वर्कआउट जास्त करतात, रनिंग करतच नाही, तर काय भरपूर गोष्टी आहे. तर त्यांच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका. जर तुम्हाला क्लिअर काढायचं आहे, 80 मार्क्स आहे तुम्हाला, तर तुम्ही 80च ग्राउंड टाकायची ताकद ठेवा. 8 दुनी 16, 160 मध्ये डायरेक्ट क्लिअर. सर सपाट्या मारल्याने रनिंगला काय प्रॉब्लेम? मित्रा मला सपाट्या समजत नाही रे, काय कशाला म्हणतात तर. समीर आला, मला सपाट्या समजत नाही कशाला काय म्हणतात तर. काय हरकत नाही, सपाट्या मला मेसेज टाक, मला सपाट्या माहित नाही कशाला म्हणतात तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ मी याच्यामुळे तुम्हाला बनवत आहे की जे विद्यार्थी बिचारे एवढे मेहनत करून या लेवलला आले आहे, तर कुठल्या तरी फालतू लोकांकडे लक्ष देऊ नका. होऊ शकते तुमचा आत्मविश्वास कमी करून ते विद्यार्थी तुमच्या चोरून दुसरी प्रॅक्टिस करत असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही तोपर्यंत रेस अजून संपलेली नाही, त्यामुळे डगमगून जाऊ नका. एक महिना तुम्ही, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, एक महिना मन लावून प्रॅक्टिस करा, फळ तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी डोक्यातून बाहेर फेकून द्या. आलं लक्षात? छोट्या मोठ्या गोष्टी बिलकुल बाहेर फेकून द्या. तर तुम्ही ज्या लेवलची प्रॅक्टिस चालू आहे तुम्ही त्याच लेवलची प्रॅक्टिस करा. महत्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा. 54 वाल्यांच्या नंतरचे क्वालिफाय होणार आहे, 9 तारखेला सर्व विषय क्लिअर होणार आहे. परंतु 100% मी हे नाही म्हणत नाही 4 शिवाय तुम्ही मला खालचा फोन का बा सर तुम्ही तर 9-7 तारखेला लय बडाका मारत होते ना, आता काय झालं? ते कोर्टवर डिपेंड करते, जीएसवर डिपेंड करते. परंतु माझा जो अंदाज आहे 9 तारखेला मॅक्झिमम गोष्टी क्लिअर होतील. जर 1-2 दिवस ऑर्डर लेट होऊ शकते म्हणजे 10-11, परंतु 9 तारखेला क्लिअर होईल. पण 9 तारखेला हे बी क्लिअर होईल की बा ऑर्डर कधी भेट, म्हणजे या विषयाची ऑर्डर कधी आहे. तर हा जे कोर्टाचा विषय आहे, त्यांचा जो नियमच आहे, त्यामुळे डगमगून जाऊ नका. तुमचं फिजिकल जानेवारी लास्ट किंवा फेब्रुवारी फर्स्ट झाला तरी पण तुम्हाला त्या गोष्टीचा जास्त फरक पडू देऊ नका. डायरेक्ट फिजिकल कमी कमी एक विद्यार्थी मला म्हटलं फिजिकल कमी करा, 5-6 किलो वजन वाढलं. अरे 5-6 किलो वजन कमी करायला असं तुम्हाला एक महिना जाते. आलं लक्षात? बघा विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ बनवायचा हाच मकसद होता की भरपूर विद्यार्थी निगेटिव्ह पडलेले आहे, त्यांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे. तर तुम्ही आत्मविश्वास कमी होऊ आतापर्यंत तुम्ही संयम ठेवला का नाही? मग आता एक महिन्याला काय काय झाले तुम्ही सांगा. एक महिना तुम्ही फक्त, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, एक महिना तुम्ही मेहनत करा, जशी मेहनत आहे ते मेंटेन ठेवा. एक महिना कोण्या गोष्टी फालतू गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. एक महिना मेहनत करा, तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला सध्याची परिस्थिती सांगतो मुलांची काय सध्याची परिस्थिती अशी आहे की सध्याची परिस्थितीमध्ये मुलांचं टायमिंग 21 ते 23 मिनिटापर्यंत आहे सध्या, 21 ते 23. आता मला नाही माहित की मग आता 21च्या खाली जेवढे आहे तर त्यांना राग येऊ देऊ नका, कारण तुम्ही त्यातले हिरे आहे. परंतु मॅक्झिमम मुलांचं जे टायमिंग आहे ते आहे 21 ते 23. बाकी आता तुम्हीच कॅल्क्युलेशन करा की तुमचं टायमिंग काय आहे आणि तुम्ही किती कव्हर करू शकता. आलं हे, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. ते फौजमध्ये एक डायलॉग आहे, टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे काय. तर टेन्शन घ्यायचं नाही, मन लावून प्रॅक्टिस करायची. पेपर आपला गेलेला आहे. जय हिंद, जय हिंद निवृत्ती.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पेपर संपलेला आहे. आपल्या समोर आहे फक्त फिजिकल, म्हणजे आपलं सिलेक्शन फक्त कशावर आहे? फक्त या पायाच्या दोन घुटण्यावर. आता मग तुम्ही म्हणताल की सर प्रॅक्टिस करू घुटण्याच्या कामातून गेलो, तुम्ही आमच्या घुटण्यावर प्रेशर देता. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं वय आहे. अरे का 50 आणि 60 वर्ष लोक धावतील? सध्या तुमचं वय आहे धावायचं आहे ना, तर मग तुम्ही धावा. कसं माहिती का, प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही प्रॅक्टिस करा, मन लावून करा, तुम्हाला रडत बी करणार, हसत बी करणार, त्यापेक्षा खुश होऊन करा, हसत करा, तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अधिक जर काही डाऊट असेल, मी तुम्हाला मेन मेन मुद्दे क्लिअर केले, जास्त व्हिडिओ लंबा झाला नाही पाहिजे, कारण विद्यार्थ्यांना असं वाटतं बघ की टाइमपास होत आहे. तुमच्या डोक्यातला मेन जो विषय आहे तो दूर करायसाठीच मी समोर येत असतो. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही टायमिंग म्हणजे काही तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करा. माझा मोबाईल नंबर परत सांगतो मी तुम्हाला, 7499323205 हा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मला कधी सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत मला डायरेक्ट कॉल करू शकता. मला जर वेळ भेटला तर मी नक्कीच तुमचा फोन रिसिव्ह करेन, आणि जर मला वेळ भेटला नाही, मिस कॉलमध्ये गेला तर मी तुम्हाला कॉल बॅक करेन. परंतु एखाद्या वेळेस जर माझा फोन रिसिव्ह झाला आणि मी गडबडमध्ये असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल की सध्या माझ्याकडे वेळ नाही, तुम्ही संध्याकाळी फोन लावा, तर तुम्हाला राग मानू देऊ नका. आणि जर तुम्ही कॉल करून जर मला कॉल सेंटर समजत असाल तर हे तुमची गलतफहमी आहे, कारण मला पण एक परिवार आहे. आलं लक्षात? तर त्यामुळे मी प्रत्येकाचं नाही समाधान करू शकत ना. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काकांना वाईट वाटलं त्यांच्याबद्दल मी पुन्हा एकदा सॉरी, क्षमा असावी, परंतु काका तसा माझा उद्देश नव्हता. माझा मेन व्हिडिओ विद्यार्थ्यांच्या मोटिवेशनसाठी असते. आणि जर आता पण जर माझा विचार जर तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, जर तुम्हाला वाटलं असेल की नाही सर आपल्यापर्यंत काहीतरी घेऊन येत आहे, तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्यापर्यंत जो विषय माहीत पडला तो तुमच्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर. कारण तो व्हिडिओ मी जो व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिकली येऊन जाईल, मग तुम्हाला शोधायची गरज पडणार नाही की आज काय झालं बा. आलं लक्षात? आजच्या भरतीमध्ये काय झालं किंवा अग्निवीरचा काय आहे, स्टाफची पोझिशन काय आहे किंवा वनरक्षेची पोझिशन काय आहे, हे सर्व मला जसं माहित पडलं तसं मी व्हिडिओला टाकणार, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करणार. त्यामुळे मी म्हणत आहे की तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं ते ऑटोमॅटिक तुमच्यापर्यंत येऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला जास्त लंबा करायचा नाही आहे. तुम्ही आतापर्यंत जुळून राहिले, 73 80 पर्यंत विद्यार्थी जुळले होते, तुमचे खूप खूप मनापासून तहे दिल से धन्यवाद. कारण जर माझ्यासारख्या तुटक्या मुटक्या माणसाला एवढे लोक जुळू शकतात, तुमचे खूप खूप अभिनंदन आणि स्वागत सुद्धा. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये काही फालतू विषय असतील तर त्यांच्या डोक्यातून काढून टाका आणि आपल्या कामाला लागा. बाकी कसं असतं माहिती आहे, कोणाचं म्हणजे एक डॉला कसं कोणाचं घर पडून कोणाला काम लागू, एखाद्याचा बिचाराला पायाला प्रॉब्लेम आला तो शेजारचा म्हणते याला प्रॉब्लेम अधिक यायला पाहिजे, हा कटला पाहिजे तर मी लागेल. आलं लक्षात? असा विषय डोक्यातून काढून टाका. एक दुसरे सहाय्य करू सर्व सुपंथ, सोबत सोबत चला. आज हा या पोस्टवर लागेल, उद्या दुसरे तुम्ही दुसऱ्या पोस्टवर लागाल, परंतु तुम्ही 100% 2024 च नवीन वर्ष हे तुमच्यासाठी यशाचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही 2024 ला नक्कीच 100% सक्सेस व्हाल. मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली प्रॅक्टिस बंद करू नका, प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा.
आणि पुन्हा एकदा माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला तर लाईक आणि शेअर जरूर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका, कारण की विद्यार्थ्या डोक्यामधून हा विषय निघून जाईल आणि त्यांना समजेल नाही अजून अभी अभी नाही तो कभी नाही, हिंमत हारणे का नाही. आलं लक्षात? टक्कर पूर्ण द्यायची, आखरीपर्यंत द्यायची. आलं लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind. Good night. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.